चाळीसाचा जेव्हा विचार येतो तेव्हा आपण मोस्ट ऑफ चाळीस नंतर सगळ्यात एक मोठा कन्सर्न असतो तो फिटनेसचा. आणि आज तुझ्याकडे बघितलं कोणीही म्हणणार नाही आहे की तू चाळीस क्रॉस केलेले आहे किंवा असं सांगायला लागेल की अरे हा, नाही तर सगळेजण म्हणते की अरे आत्ता कुठं कॉलेजला वगैरे उमेश जायला लागलेला आहे. तर या आम्हाला तुझा फिटनेसचा जो डेली रुटीन आहे ते एकदा ऐकायला आवडेल.
डेली रुटीन ॲज सच माझं काही नाही आहे, कारण आमचं असं काही ठरलेलं रुटीन नसतं, जेव्हा वेळ असतो तेव्हा. पण हां, मी एवढं नक्की पाळतो, मी कुठलंही व्यसन करत नाही, मला त्याच्यापासून मी लांब आहे, कारण मला आवड नाही आहे. मी काही कोणाला सांगणार नाही, काही उपदेश करणार नाही, पण माझं पर्सनली ते आहे आणि मला स्वतःला व्यायाम करायला आवडतं, मला फिट राहायला आवडतं. सो मी ह्याची काळजी घेतो की मला खायलाही तितकंच आवडतं, त्यामुळे मी तेही तितकंच एन्जॉय करतो. पण मी ह्याची काळजी घेतो की थोडं खाण्याच्या बाबतीत डिसिप्लिन पाळता आलं तर पाळतो, कधीतरी मोडतो, बिंदास हवं ते खातो, पण मग एकदा खाल्लं आहे म्हटल्यानंतर मग काही दिवस तरी त्याच्यावरती काळजी घेतो. मला रोज व्यायाम करायला आवडतो. काही वेळ आपल्या आयुष्यातला आपण फिटनेससाठी द्यायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. म्हणजे आमचे सर नेहमी म्हणतात तेच मीही म्हणेन की तुम्ही रोज ब्रश करायला विसरत नाही ना, तुम्ही रोज जेवायला विसरत नाही ना, तुम्ही रोज आंघोळ करायला विसरत नाही ना, किंवा तुम्ही असं म्हणत नाही ना की मी चार दिवस नाही केली आंघोळ तर काय फरक पडणार आहे, किंवा मी नाही ब्रश केला चार दिवस तर काय फरक पडणार. तर तेच प्रकार मला व्यायामाच्या बाबतीत पण वाटतं की तुम्ही तुमच्या आयुष्यातला तुम्ही कितीही बिझी असाल तरीसुद्धा एक चाळीस मिनटं, पंचेचाळीस मिनटं, एक तास तुम्ही स्वतःच्या शरीराला दिलात तर काय, मग कुठलाही असेल, not necessary आपण जिममध्ये जाऊनच व्यायाम करायला पाहिजे. कुठलाही, कुठेही, कधीही तुम्हाला व्यायाम करणं शक्य आहे. तुमच्या सोयीनुसार, तुमच्या शेड्यूलनुसार, तुमच्या कामाच्या पद्धतीनुसार तुम्ही स्वतःच्या शरीराला एक तास दिवसातला द्यायला पाहिजे. आणि जर तो तुम्ही देऊ शकलात किंवा द्यायला दिलात तर त्याचा फायदा तुम्हालाच होणार आहे. तुमचं पुढचं आयुष्य तुम्हाला चांगल्या पद्धतीने जगता येणार आहे.